नमस्कार, आपल्या सर्वांचं ArthSutraमध्ये हार्दिक स्वागत. आपण सातत्याने समाजामध्ये किंवा देशामध्ये बघतोय की श्रीमंत आणि गरिबातली दरी वाढत जाते, बरोबर. त्याच अनुषंगाने आज वर्ल्ड इनइक्वलिटी रिपोर्ट दोन हजार सव्वीस याचं प्रकाशन झालेलं आहे. या रिपोर्टमध्ये जगातील सर्वच देशांमध्ये उत्पन्नातील असमानता नेमकं कशी आहे, म्हणजे इन्कम इनइक्वलिटी म्हणजे श्रीमंत आणि गरीब यांच्यातल्या दरी संबंधी श-, दर, दरी संबंधी भाष्य या ठिकाणी केलं जातं. तर आजच्या सेशनमध्ये आपण ते समजून घेणार आहोत की तत्पूर्वी लोकसत्ताची हेडलाईन आहे की भारतातील केवळ एक टक्के लोकांकडेच, लक्षात घ्या, एक टक्के लोकांकडे म्हणजे जी भारताची लोकशा-, लोकसंख्या आहे त्यांच्यापैकी एक टक्के लोकांकडे एकूण संपत्तीच्या चाळीस टक्के संपत्ती आहे, असं कोण म्हणतंय? हा डब्ल्यू I R report आहे तो म्हणतोय. समजून घेऊया नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे भारतासंबंधी. तर दोन हजार सव्वीसचा जो रिपोर्ट आहे वर्ल्ड इनइक्वलिटी रिपोर्ट, जागतिक असमानता अहवाल, याचं प्रकाशन कोण करतं? तर वर्ल्ड इनइक्वलिटी लॅब. लक्षात घ्या, ही पॅरिस स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स जी आहे, अर्थशास्त्र संस्था आहे पॅरिसमध्ये, त्यांच्या अंतर्गत काम करणारी ही एक लॅब आहे ज्याला आपण वर्ल्ड इनइक्वलिटी लॅब म्हणतो. त्यांचं कामच हे आहे की जगामध्ये नेमकं कशा परिस-, कशा अर्थाने ही असमानता वाढत जाते, की त्याची स्थिती काय आहे या संदर्भात काम करणं. हा जो अहवाल आहे यावर्षी पब्लिश केला गेलेला, हा वर्ल्ड इनइक्वलिटी डेटाबेस त्यांचा एक डेटाबेस आहे, त्यावर आधारित आहे. साधारणतः आतापर्यंत या संस्थेने तीन आवृत्ती पब्लिश केलेल्या आहेत. ही जी दोन हजारची दोन हजार सव्वीसची आवृत्ती आहे ती तिसरी आवृत्ती आहे. त्याच्या आधी दोन हजार अठरामध्ये आणि दोन हजार बावीसमध्ये देखील असे दोन अहवाल येऊन गेलेले, म्हणजे अठरा, बावीस आणि सव्वीस. म्हणजे आपल्याला कंपेअर करायला देखील त्या ठिकाणी वाव आहे की नेमकं अठरा पासून सव्वीस पर्यंत उत्पन्नातील असमानतेमध्ये काय फरक पडलेला आहे. हे जे रिपोर्ट आहे आजची, या संदर्भातलं हे कव्हर पेज आहे, ते तुम्ही बघू शकता. लक्षात घ्या, या रिपोर्टचं आपण फक्त भारतासंदर्भात आणि जगासंदर्भात थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. यांचं असं म्हणणं आहे की जगभरातील जे इतर देश आहे त्यांच्या तुलनेने भारतातील उत्पन्न असमानता ही सर्वाधिक आहे, बरोबर. इतर जे काही देश आहे त्यांच्या तुलनेने भारतातील उत्पन्न असमानता म्हणजे उत्पन्नाचं जे वितरण होतं सर्वच लोकांमध्ये ते खूप असमान आहे, असं हे जी रिपोर्ट आहे आजची त्याचं म्हणणं आहे. लक्षात घ्या, काही आकडेवारी आहेत ते फक्त लक्षात ठेवा. दोन गोष्टी संदर्भात ही हा जो अहवाल आहे तो बोलतोय. एक म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न, देशाचं एकूण उत्पन्न ज्यावेळेस आपण मोजतो म्हणजे सर्व लोकांचं एकूण उत्पन्न, त्याला राष्ट्रीय उत्पन्न म्हणता येतं, आणि राष्ट्राची संपत्ती, बरोबर, वेल्थ, या दोन संदर्भात काही वाक्य दिलेली आहेत. पहिलं वाक्य की भारतात सर्वाधिक उत्पन्न मिळवणाऱ्या दहा टक्के लोकांकडे, बघा आपण जर एकूण लोकसंख्या विचार घेतली, जर टॉपचे दहा टक्के लोक आहेत इन्कमच्या दृष्टिकोनातून, त्यांच्याकडे किंवा त्यांचा वाटा हा एकूण उत्पन्नापैकी अठ्ठावन्न टक्के आहे.
म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नामध्ये हे टॉपचे जे दहा टक्के इन्कम कमवणारे लोक आहे त्यांचा अठ्ठावन्न टक्के म्हणजे उरलेले नव्वद टक्के लोकांचा फक्त बेचाळीस टक्के वाटा आहे. हा पहिला अहवाल किंवा पहिला निष्कर्ष त्यांनी काढलेला आहे. दुसरं की तळागाळातील जे पन्नास टक्के लोक आहे, समजा आपण पन्नास टक्के घेतले की शंभर टक्के भारताचे लोक आहेत, त्यातील खाली पन्नास टक्के जे लोक आहेत त्यांचा जर उत्पन्नामध्ये वाटा बघितला तर केवळ पंधरा टक्के आहे. म्हणजे संपूर्ण भारतातील पन्नास टक्के जी जनता आहे त्यांचं जर उत्पन्न आपण विचारात घेतलं तर एकूण उत्पन्नाच्या फक्त पंधरा टक्के. त्याच्या उलट दहा टक्के जर लोक विचारात घेतले वरचे ज्यांचं उत्पन्न सर्वात जास्त आहे भारतामध्ये, त्यांची संपत्ती सॉरी संपत्ती नाही तर उत्पन्न हे अठ्ठावन्न टक्के. हा पहिला मुद्दा, राष्ट्रीय उत्पन्न संबंधीमध्ये किती वाटा लोकांचा आहे, बरोबर. हे तळ म्हणजे काय, गरीब, उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून खालचे पन्नास टक्के लोक. त्यानंतर संपत्ती संदर्भात देखील निष्कर्ष दिलेले आहेत. तर भारतातील जे सर्वात श्रीमंत दहा टक्के लोक आहेत, त्यामध्ये अंबानी, अडाणी सर्व आलेत, जे श्रीमंत लोक आहेत संपत्तीच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे एकूण पासष्ट टक्के संपत्ती आहे भारताची. म्हणजे भारताची संपत्ती जर आपण म्हटलं तर एकूण संपत्तीच्या पासष्ट टक्के संपत्ती फक्त या दहा टक्के लोकांकडे. त्याच्या उलट बघा, आणि त्यात देखील म्हणजे हे दहा टक्के लोकात देखील जे एक टक्के लोक आहेत अतिश्रीमंत, बरोबर, त्यांच्या देखील अतिश्रीमंत असतील, मग त्या एक टक्के लोकांकडे त्यांच्यातलीच चाळीस टक्के संपत्ती आहे. ही जी आकडेवारी हे नेमकं काय सांगतंय की कशा पद्धतीने भारतामध्ये असमानता वाढते, मग ती राष्ट्रीय उत्पन्नातील असू द्या म्हणजे उत्पन्न वितरणातील असू द्या किंवा संपत्ती निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून असू द्या, याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येतोय, बरोबर. चित्र देखील तुम्हाला ती गोष्ट सांगू शकतं. आता हे झालं दोन हजार सव्वीसच्या अहवाला संदर्भात, परंतु आता त्याला कंपेअर करावं लागेल, बरोबर. म्हणजे दोन हजार बावीस च्या पूर्वी जो अहवाल आलेले आहेत त्यामध्ये काय म्हटलं होतं की भारतामध्ये जे दहा टक्के श्रीमंत लोक आहेत त्यांचं एकूण राष्ट्रीय उत्पन्नापैकी सत्तावन्न टक्के वाटा होता. या ठिकाणी किती म्हटलेलं आहे, अठ्ठावन्न टक्के, म्हणजे त्यांचा वाटा वाढलेला आहे कुठेतरी. आणि जे तळागाळातील लोक होते पन्नास टक्के लोक, त्यांचा वाटा किती होता, तेरा टक्के आधी, आता किती झालेला आहे, पंधरा टक्के, तो कुठेतरी थोडा वाढला आहे. म्हणजे दोघांचा वाटा उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय उत्पन्नात वाढलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या जागतिक स्तरावर जी एकूण संपत्ती आहे जगाची, तिने ऐतिहासिक म्हणजे आतापर्यंत इतकी संपत्ती निर्माण नाही झाली होती तेवढी संपत्ती आता निर्माण झालेली जगामध्ये, परंतु ती संपत्ती समान निर्माण नाही झालेली आहे, प्रत्येकाचा वाटा कमी जास्त आहे. म्हणजेच विभाजन कसं आहे, असमान आहे. त्या संदर्भात काही आकडेवारी लक्षात घ्या की जगातील साठ हजार जे अब्दा अब्जाधीश आहेत त्यांच्याकडे इतर लोकांपेक्षा तिपटीने संपत्ती आहे. फक्त साठ हजार लोकांकडे, म्हणजे उर्वरित जेवढे सात बिलियन लोक आहे जगामध्ये त्यांच्यापैकी साठ हजार म्हणजे त्यांची संपत्ती इतरांच्या पेक्षा तिप्पट आहे. तुम्ही अंदाज घेऊ शकतात. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये म्हणजे जवळपास तीस वर्षापूर्वी यांचा या साठ हजार लोकांचा वाटा चार टक्के होता एकूण संपत्तीमध्ये, तो आता वाढून साठ टक्के सहा टक्के झालेला आहे दोन हजार सव्वीस मध्ये. त्यानंतर जगातील जे सर्वात श्रीमंत दहा टक्के लोक आहेत त्यांच्याकडे एकूण संपत्तीच्या तीन चतुर्थांश, थ्री फोर्थ संपत्ती म्हणजे चाराचे तीन भाग त्यांच्याकडे दहा टक्के लोकांकडे आणि उरलेला एक भाग हा संपूर्ण जनतेकडे जगभरामध्ये. त्यानंतर पन्नास टक्के जे लोक आहेत जगाच्या दृष्टिकोनातून, जसं आपण भारताचं बघितलं, आता जगाचं बघतोय की पन्नास टक्के लोक जे आहेत गरीब संपूर्ण जगामध्ये, त्यांच्याकडे फक्त आणि फक्त दोन टक्के संपत्ती आहे. म्हणजे शंभर रुपये जर म्हटले तर या पन्नास टक्के लोकांकडे दोन रुपये आहेत आणि त्याच्यापैकी या दहा टक्के लोकांकडे मोर दॅन पंच्याहत्तर रुपये आहेत. लक्षात घ्या, यावरून आपल्याला लक्षात येत असेल की किती विचित्र परिस्थिती या ठिकाणी जगामध्ये आहे. त्यांचं असं म्हणणं आहे दोन हजार सव्वीसच्या अहवालाचं की हे जे केंद्रीकरण होते, सेंट सेंट्रलायझेशन ऑफ वेल्थ, हे खूप प्रचंड थक्क करणार आहे. का? कारण केवळ एक टक्के श्रीमंत लोकांकडे जागतिक संपत्तीच्या सदो सदोतीस टक्के संपत्ती आहे. बघा, त्यांनी एक टक्के आणि दहा टक्के आणि पन्नास टक्के अशा वेगवेगळ्या आकडेवारीमध्ये त्यांचा निष्कर्ष मांडलेला आहे, त्यामुळे कन्फ्युज व्हायचं नाहीये. सो जे सर्वात श्रीमंत एलन मस्क असेल, अमेझॉनचा मालक असेल, त्या सर्व एक टक्के श्रीमंताकडे एकूण संपत्तीच्या जगाच्या सदोतीस टक्के संपत्ती आहे. त्याच्यानंतर जे बिचारे आपले पन्नास टक्के लोक आहे गरीब, त्यांच्यापेक्षा यांची संपत्ती म्हणजे एकूण पन्नास टक्के लोकांपेक्षा या एक टक्के लोकांची संपत्ती अठरा पटीने जास्त आहे. म्हणजे यांच्याकडे एक रुपये असेल तर त्यांच्याकडे अठरा रुपये संपत्तीच्या दृष्टिकोनातून. हा जो थॉमस पिकेटी आहे भारतासाठी खूप महत्वाचा अर्थतज्ञ आहे, कारण त्याचं सातत्याने काम या उत्पन्न असमानतेवर राहिलेलं आहे. सो त्याचं असं म्हणणं आहे की हा जो अहवाल आलेला दोन हजार सव्वीसचा, हा सध्या जी काही राजकीय परिस्थिती आहे जागतिक स्तरावर त्या आव्हानात्मक परिस्थितीमध्ये आलेला महत्वाचा अहवाल आहे. का? कारण अमेरिका असेल, भारत असेल, रशिया, चीन प्रचंड प्रमाणामध्ये रस्सीखेच चालू आहे. सो त्या दृष्टिकोनातून जर आपल्याला पुढे जायचं असेल किंवा या लोक जे काही आव्हानं समोर येत आहेत म्हणजे क्लायमेट चेंज असेल, त्याचप्रमाणे सामाजिक काही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असतील, जर यांना आपल्याला सामोरं जायचं आहे, या गरीब लोकांना पुढे घेऊन जायचं आहे, तर समानतेच्या दिशेने ऐतिहासिक चळवळ जी आहे ती चालूच ठेवावी लागेल, बरोबर? म्हणजे उत्पन्न वितरण हे समान व्हायला पाहिजे, यासाठी जे काम चालू आहे ते चालूच ठेवावं लागेल जर या लोकांना आपल्याला जिवंत ठेवायचं आहे भविष्यामध्ये तर. लक्षात घ्या, खूप महत्त्वाचं वाक्य आहे थॉमस पिकेटीचं. आता हा जो अहवाल आहे या संदर्भात काही महत्त्वाचे अर्थतज्ञ आहेत, त्यांच्यामध्ये ब्रीफ, त्याच्या संबंधी ब्रीफमध्ये चर्चा करूया. तर हा जो लुकास चॅन्सल आहे हा समन्वयक म्हणून यांनी या अहवालासंदर्भात काम केलेले आहे. आता हे सर्व जे लोक आहेत, बरोबर, आता लक्षात घ्या, मी तुम्हाला जी संस्था या ठिकाणी सांगितलेली आहे वर्ल्ड इनइक्वलिटी लॅब, या संस्थेमध्ये काम करणारे हे सर्व अर्थतज्ञ आहेत. त्याच्यापैकी हा जो लुकास चॅन्सल आहे हा सहसंचालक आहे या लॅबचा, बरोबर. त्याचं साधारणतः काम किंवा त्याचं पुस्तक जे Unsustainable Inequalities Social Justice and the Environment, म्हणजे हे सर्वच लोक उत्पन्न असमानता, संपत्ती असमानता या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत. सर भारतासंबंधी देखील त्याने काम केलेले आहे. Income and Wealth Inequality in India एकोणीसशे बावीस आणि दोन हजार तेवीस या काळामध्ये नेमकं कसं उत्पन्न आणि संपत्ती अवितरण झालेली आहे, असमान वितरण झालेलं आहे, यावर त्याने पेपर लिहिलेला आहे. The Rise of the Billionaire Raj, भारतासंबंधित त्याचा एक अजून एक पेपर पब्लिश झालेला आहे, फक्त आपल्या माहितीसाठी. दुसरा जो अत्यंत महत्त्वाचा अर्थतज्ञ आहे तो म्हणजे थॉमस पिकेटी. ओके, साधारण या सर्वांनीच भारतासंदर्भात किंवा जे काही गरीब देश आहेत त्यांच्या संदर्भात काम केलेलं आहे. फ्रेंच अर्थतज्ञ आहे थॉमस पिकेटी. त्याचं मुख्य कार्य जे आहे ते म्हणजे उत्पन्न आणि संपत्ती केंद्रीकरण, म्हणजे जे सेंट्रलायझेशन होतंय संपत्तीचं, उत्पन्नाचं, त्या संदर्भात त्याने काम केलेलं आहे. त्याची पुस्तकं पेपरला आलेले आहेत, म्हणजे आयोगाच्या दृष्टिकोनातून देखील महत्त्वाचे आहेत. ते म्हणजे Capital in the Twenty First Century दोन हजार तेरामध्ये आलेलं पुस्तक आहे. त्यानंतर कॅपिटल अँड आयडिओलॉजी. आता या दोघंही पुस्तकांमध्ये जे विकसनशील देश आहेत त्यांच्यामध्ये उत्पन्नातील जी असमानता येते, संपत्तीतील जी असमानता येते, ती नेमकं का येते या संदर्भात भाष्य करण्याचं काम या थॉमस पिकेटीने केलेलं आहे. म्हणजे भारताचं देखील त्या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. सो त्याचप्रमाणे या थॉमस पिकेटीचं महत्त्वाचं काम जे आहे ते म्हणजे भारतीय विषमतेच्या दीर्घकालीन, म्हणजे भारतामध्ये जी दीर्घकालीन विषमता राहिलेली आहे, म्हणजे ते आता काही कमी होत नाहीये किंवा असं म्हणूया की कमी होत जरी होत असेल तरी त्याला विश्लेषण देण्याचं काम किंवा जे फाउंडेशन रचण्याचं काम हे थॉमस पिकेटीने केले आपल्या कार्याच्या माध्यमातून. हे झाले दोन अर्थतज्ञ. त्यानंतर रिकार्डो गोमेज कॅरेरा या अहवालाचा मुख्य लेखक आहे. तो साधारणतः दक्षिण आणि आग्नेय आशी आशिया या प्रदेशामध्ये जे देश येतात त्यांच्यामध्ये असमानता कशी आहे त्यावर त्याचं प्रमुख काम आहे. लक्षात ठेवा, रिकार्डो गोमेज कॅरेरा. त्यानंतर रोवेदा मोशरीफ समन्वयक म्हणून त्यांनी काम केलेल्या अहवालासाठी, सहसंचालक आहेत लॅबचे, डेटा सेंटरचे प्रमुख आहेत त्याच लॅबचे. जमीन विषमता, लँड इनइक्वलिटी, आर्थिक इतिहास आणि राजकीय अर्थव्यवस्था या संदर्भात त्यांचं काम आहे. त्यानंतर जोसेफ ई स्टिग्लिट्झ या दोघे जे आता पुढचे अर्थतज्ञ आहेत त्यांनी प्रस्तावना लिहिलेली या अहवालासाठी. फक्त आपल्या माहितीसाठी की त्यातले एक जे आहेत ते भारतातले महत्त्वाचे अर्थतज्ञ आहेत म्हणून आपण चर्चा करतोय. हा जो जोसेफ स्टिग्लिज होता याला नोबेल पुरस्कार मिळालेला आहे, अमेरिकेचा अर्थशास्त्रज्ञ आहे, दोन हजार एक मध्ये पुरस्कार मिळाला. साधारणतः याचं काम Globalization and its Discontent the Price of Inequality, म्हणजे याचं कार्य देखील असमानता संबंधित आहे. नव उदारमतवादी धोरणावर टीका, म्हणजे भारतामध्ये एकोणीसशे नव्वद नंतर जे एल पी जी धोरण आलं त्या अनुषंगाने याचं भाष्य देखील महत्वाचं आहे. जे काही निओ लिबरल पॉलिसीज सर्व सरकारने ॲक्सेप्ट केलेले आहे जगभरामध्ये त्याच्यावर हा टीका करतो आणि त्यातून कसं असमानता वाढतोय त्या संदर्भात देखील त्याचा अभ्यास आहे. त्यानंतर दुसरी प्रस्तावना या अहवालाची जी लिहिली ते म्हणजे भारतीय अर्थतज्ञ जयंती घोष. लक्षात ठेवा, जयंती घोष डेव्हलपमेंट इकॉनॉमिस्ट आहे. त्यांच्या संदर्भात त्यांचं जे काम आहे ते म्हणजे The Market That Failed Neoliberal Economic Reforms in India आणि त्याचप्रमाणे डिमॉनिटायझेशन डिकोडेड असं पुस्तकाचं त्यांचं नाव आहे आपल्या संदर्भासाठी. आता लक्षात घ्या, हे जे सर्व आपण आता या ठिकाणी चर्चा केलेली आहे त्यातून काही कन्क्लुजन बाहेर यायला पाहिजे. तर ते काय, आपण जर मापदंड बघितले जे या रिपोर्ट्समध्ये त्यांनी वापरलेले, मी जसं सांगितलं की जवळपास तीन अहवाल आतापर्यंत आलेले आहेत, दोन हजार सव्वीसचा अहवाल, बावीसचा अहवाल आणि अठराचा अहवाल. मग नेमकं काय बदल झाले कोणत्या निष्कर्षामध्ये किंवा मापदंडामध्ये ते बघूया. तर top ten percent income share म्हणजे कोणत्याही देशातलं, म्हणजे आता हे भारतासंदर्भात टेबल आहे की भारतातील जे काही टॉप टेन पर्सेंट लोक आहे त्यांचा संपत्तीमध्ये वाटा किती आहे. तर बघा, अठरामध्ये पंचावन्न टक्के होता, बावीसमध्ये सत्तावन्न टक्के झाला आणि सव्वीसमध्ये अठ्ठावन्न टक्के. म्हणजे कुठेतरी हे जे टॉप दहा टक्के लोक आहेत उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून त्यांचं राष्ट्रीय उत्पन्नातील वाटा हा काय करतोय, सातत्याने वाढत जातोय कन्क्लुजनसाठी. ज्यामुळे एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून विषमता सातत्याने वाढते, म्हणजे एकोणीसशे ऐंशी पासून सातत्याने भारतातील इन्कम इनइक्वलिटी ही वाढत जाते. बघा, यावरून आपल्याला लक्षात येतंय. दुसरं, जे तळागाळातील पन्नास टक्के लोक आहेत, म्हणजे शंभर टक्के जर लोकसंख्या पकडली भारताची तर पन्नास टक्के लोक जे खालची इन्कम म्हणजे यांच्यापेक्षा कमी इन्कम कमावणारे, तर बावीसच्या रिपोर्टमध्ये तेरा टक्के वाटा होता आणि तो आता पंधरा टक्के झाला आहे, म्हणजे त्यांचा देखील वाटा वाढलेला आहे. किंचित सुधारणा बघायला मिळते. ओके, त्यानंतर अर्ध्या लोकसंख्येला राष्ट्रीय विकासाचा खूपच कमी भाग त्या ठिकाणी मिळाला आहे, म्हणजे तितका पन्नास टक्के लोक आहेत, त्यामुळे हा ही जी वाढ आहे ही तितकी आपल्याला योग्य मानता येत नाही. त्यानंतर याला दहा टक्के, खालचे पन्नास टक्के आणि टॉप एक टक्के यांच्यापेक्षा देखील वरती ज्यांचं उत्पन्न आहे, सो अठरामध्ये बावीस टक्के त्यांचा वाटा होता, बावीसमध्ये बावीस टक्के आणि आता तो देखील वाढलेला आहे, आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे. ओके, सो म्हणजे कुठेतरी त्यांचा वाटा जो आहे तो त्याच पद्धतीने कॉन्स्टंट राहिलेला आहे. सो सर्वात वरच्या स्तरावर उत्पन्नाची अत्यंत केंद्रित स्थिती, म्हणजे जे एक टक्के लोक आहे उत्पन्न कमावणारे भारतातील, त्यांच्या हातामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय उत्पन्नातील वाटा आणि त्याचप्रमाणे संपत्तीचं केंद्रीकरण झालेलं आपल्याला बघायला मिळतं. सो अशा पद्धतीने भारतामध्ये जे अत्यंत महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे संपत्ती आणि उत्पन्नातील असमानता. तर या दोघं जे पॅरामीटर्स आहे की नेमकं समाजामध्ये किंवा समाज कोणत्या दिशेने जातोय, भारत कोणत्या दिशेने जातोय, तर यामध्ये फारशी प्रगती झालेली आपल्याला बघायला मिळत नाही असं या अहवालाचं म्हणणं आहे. म्हणजे आणि जगभरात देखील की जी दरी आहे ती दरी तशीच आहे किंवा एव्हाना ती दरी वाढलेली आहे, कारण लोकसंख्या सातत्याने वाढत जाते, परंतु त्या दृष्टिकोनातून जी संपत्तीचं वितरण समान व्हायला पाहिजे ते कुठे होत नाहीये. त्यामुळे समानतेकडे जाण्यासाठी सर्वांनी ही चळवळ जी आहे किंवा पॉलिसीच्या माध्यमातून असेल, वैयक्तिक स्तरावर असेल किंवा अभ्यासाच्या माध्यमातून असेल, ते आपण सर्वांनी करायला पाहिजे असं थॉमस पिकेटीचं देखील मत आहे. सो होप तुम्हाला हे सेशन समजलं असेल. त्यामुळे थांबूया या ठिकाणी, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये नेक्स्ट टॉपिकसोबत. Thank you.